चिकन चीज बॉल करण्यासाठी मी बोनलेस चिकन घेतला आहे पाव किलो. ह्याला मी चांगलं स्वच्छ धुवून घेतलेला आहे, साफ करून घेतलेला आहे. त्याचबरोबर red chilli sauce, soya sauce, चीजचे slice, मीठ, एक अंडा, चीज क्यूब्स, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, ब्रेड, काळी मिरी पावडर, रेड चिली फ्लेक्स आणि ऑरिगॅनो आणि कांदा. कांदे मी 2 घेतलेले आहे रफली चॉप करून. सर्वात पहिले आपण मिक्सरमध्ये चिकन घालून घेऊया, बोनलेस चिकन. यात मी कांदा घालून घेते आणि लसूण घालून घेते आणि आपण जे ब्रेड घेतलेले आहेत ते टाकून घेते, कारण कांदा जो आहे पाणी सोडतो म्हणून मी ब्रेड घालते. मी 3 ब्रेड घालून घेतेय. आता याला मी मिक्सरला चांगलं वाटून घेते. आता आपण चिकनला चांगलं मिक्सरला वाटून घेतलंय, ब्रेड, कांदा वगैरे हे घालून. आता ह्यात मी सोया सॉस घालून घेते. 1 चम्मच सोया सॉस, चमचा रेड चिली सॉस. तिखट तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. चिली फ्लेक्स, ऑरिगॅनो, काळी मिरी पावडर. ह्याच्यामध्ये चीज क्यूब मी श्रेड करून टाकते. 2 चीज क्यूब टाकते मी. हाताने चांगलं कालवून घेते, एकत्र करून घेतेय.
आता माझं हे कालवून झालेलं आहे, सगळं एकत्र करून झालेलं आहे. आता ह्याला मी फ्रीजमध्ये अर्धा ते पाऊण तास सेट व्हायला देते. चिकनला आपण आता अर्धा ते पाऊण तास फ्रीजमध्ये ठेवलेलं सेट व्हायला. आता ते काढलंय. आता ह्यात मी मीठ घालून घेते. मीठ मी अगोदर नव्हतं घातलेलं, कारण मिठाने पाणी सुटतं, त्यामुळे मीठ मी पहिलं नव्हतं घातलेलं. आता थोडं मीठ घालून घेते चवीनुसार आणि ह्याला एकत्र करून घेते. आता चिकनचे मी बॉल करून घेते. मी मध्ये स्लाइस चिकन घालून घेते. आता याचे मी गोळे करून घेते. अशाच पद्धतीने मी सगळे चीज बॉल बनवून घेते. आता मी सगळे चिकनचे बॉल्स करून घेतलेले आहेत. आता मी अंडा घेतलाय, मी एक अंडा फोडून घेतलाय. ह्यात मी चवीनुसार मीठ घालून घेते, काळी मिरी पावडर घालून घेते आणि दूध घालून घेते. मी फेटून घेते. अंड्याला चांगला मी फेटून घेते. आता आपला अंडा फेटून झालाय. आता ह्यात मी चिकनचे बॉल टाकून घेते. अंड्यामध्ये याला चांगला कोट करून घेते. आपण जे ब्रेडचा क्रम्स करून घेतलेला आहे त्याच्यामध्ये घालून घेते. ब्रेडचं सगळं कोटिंग सगळीकडनं ह्याला लावून घेते.
अशाच पद्धतीने सगळे मी चीज बॉल अंड्यामधून आणि ब्रेड क्रम्समधून कोटेड करून घेते. सर्व चीज बॉलला, चिकन चीज बॉलला मी कोटिंग करून घेतलेली आहे. आता गॅस ऑन करून कढईमध्ये तेल टाकून तेल गरम करायला ठेवते. आता आपला तेल गरम झालेला आहे. आता एक एक करून मी ह्याला चीज बॉलला तेलामध्ये सोडून घेते. गॅस जो आहे मी एकदम स्लो टू मीडियमवर ठेवलेला आहे. सगळे चीज बॉल मी टाकून घेतले तेलामध्ये. गॅस एकदम मी स्लो टू मीडियमवर ठेवलेला आहे. तेलामध्ये ह्यांना चांगलं परतून घेईल मी, चांगला तळून घेईल. एकदम स्लो गॅसवरच ह्याला चांगलं तळून घ्यायचं आहे, कारण आतमधला जो चिकनचा कोटिंग आहे ते कच्चं राहता कामा नये. त्यांना मी पलटी मारून घेते. 2 ते 3 मिनिटं झालेले आहेत. एका साईडनी यांना तळून घेतलेलं आहे मी. एकदम स्लो गॅसवर 4 ते 5 मिनिटापर्यंत एका साईडनी चांगलं तळून घ्यायचं, स्लो ते मीडियम गॅसवर. चांगले लाल ब्राऊन होसपर्यंत मी यांना तळून घेणार आहे. आता आपले चीज बॉल चांगले तळून झालेले आहे. आता यांना मी काढून घेते. चांगले गोल्डन ब्राऊन मी असे त्यांना तळून घेतलेत तेलामध्ये.
अरे मी सगळे चीज बॉल आता तळून घेते. हे चीज बॉल तुम्ही केचप बरोबर किंवा शेजवान बरोबर, शेजवान चटणी बरोबर किंवा असे देखील खाल्ले तरी चांगले लागतात. हे तुम्ही देखील करून बघा.
रेसिपी तुम्ही पण करून बघा, आवडली तर मला कमेंट करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.